शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबतचा खटला सध्या सर्वोच्च न्यायालयात आहे. बुधवार आठ ऑक्टोबरला यावर अंतिम सुनावणी होणार होती, पण ही सुनावणी पुन्हा एक महिना पुढे ढकलण्यात आली. आता या प्रकरणाची पुढील सुनावणी बारा नोव्हेंबरला होईल. आठ ऑक्टोबरला न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर हा खटला सुनावणीसाठी येऊन अंतिम सुनावणी होऊन फायनल निकाल हाती येणं अपेक्षित होतं. पण कोर्टाकडून सांगण्यात आलं की सध्या सशस्त्र दलाशी निगडीत एक महत्त्वाचा खटला कोर्टासमोर आहे, यावर कोर्ट सविस्तर सुनावणी घेणार आहे. त्यामुळे शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबतची याचिका पुढे ढकलण्यात आली. न्यायाधीशांसमोर उद्धव ठाकरे यांचे वकील कपिल सिब्बल यांच्याकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा हवाला देत सुनावणीसाठी नजीकची तारीख देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या वकिलांकडून डिसेंबरमधली तारीख देण्याची मागणी करण्यात आली. या प्रकरणी दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर न्यायाधीशांनी बारा नोव्हेंबरची तारीख दिली. या खटल्यावर बारा नोव्हेंबरला सुनावणी करू असं कोर्टानं म्हणलंय. पण कोर्टात नेमकं काय घडलं, कपिल सिब्बल यांनी कोणत्या पंचेचाळीस मिनिटांचा दाखला दिला आणि कोर्टातल्या आजच्या घडामोडी पाहता शिंदेंची धाकधूक वाढल्याची चर्चा का होताना दिसतीये, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबतचा हा खटला फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासूनचा आहे. सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला निवडणूक आयोगानं शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह अधिकृतपणे शिंदे गटाला देण्याचा निकाल दिला होता. त्यावेळी उद्धव ठाकरे गटाला मशाल चिन्ह आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव देण्यात आलं. या विरोधात ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठावला. यावर अनेक महिने सुनावणी झाली नाही. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा सुनावणी झाली तेव्हा पुढची तारीख देण्यात आली. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या पूर्ण वर्षात सुनावणी झाली नाही. अखेर सुनावणीसाठी जुलै दोन हजार पंचवीसची तारीख मिळाली. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये यावर सुनावणी होणार होती, त्यावेळी पुन्हा ऑगस्टची तारीख देण्यात आली. पुढे ऑगस्टमध्येही ही सुनावणी झाली नाही. ऑगस्टमध्ये तमिळनाडूच्या राज्यपालांसंबंधीच्या एका खटल्याची सुनावणी सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठापुढे सुरू झाली होती. या घटनापीठावर न्यायमूर्ती सूर्यकांत सुद्धा होते, जे शिवसेनेच्या खटल्याची सुनावणी घेत आहेत. त्यामुळे ते ऑगस्टमध्ये या खटल्याची सुनावणी घेऊ शकले नाहीत. सुनावणीसाठी आठ ऑक्टोबरची तारीख देण्यात आली होती, पण आता ही सुनावणी बारा नोव्हेंबरला सुरू होईल असं सांगण्यात आलंय. आता या खटल्यासंदर्भात आठ ऑक्टोबरला कोर्टात काय घडलं ते पाहू. शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबतच्या खटल्यात उद्धव ठाकरे यांच्या बाजूने ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल कोर्टात बाजू मांडत आहेत. कोर्टात कपिल सिब्बल यांच्या लक्षात आलं की आजही न्यायमूर्तींकडे दुसऱ्या खटल्याची सुनावणी आहे, त्यामुळे शिवसेनेच्या खटल्यात ते आज सुनावणी घेणार नाहीत आणि आपल्याला पुढची तारीख मिळेल. त्यामुळं कोर्टासमोर कपिल सिब्बल म्हणाले की साधारणपणे जानेवारी महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, त्यापूर्वी सुनावणी होणं आवश्यक आहे. त्यामुळे कोर्टाकडून शक्य तितक्या लवकरची तारीख दिली जावी, जेणेकरून अंतिम युक्तिवाद पूर्ण होईल. यावर न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी कपिल सिब्बल यांना विचारलं की तुम्हाला अंतिम युक्तिवाद करण्यासाठी किती वेळ लागेल. यावर मला पंचेचाळीस मिनिटं पुरेशी आहेत असं उत्तर सिब्बल यांनी दिलं. दुसरीकडे शिंदेंचे वकील मुकुल रोहतगी म्हणाले की त्यांना युक्तिवादासाठी एक ते दोन दिवस लागतील. दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी हिशोब काढला की संपूर्ण युक्तिवादासाठी तीन दिवस लागतील. त्या आधारे त्यांनी सुनावणीसाठी बारा, तेरा आणि चौदा नोव्हेंबर अशा तीन तारखा ठरवल्या. कोर्टात ठाकरे यांच्याकडून लवकरात लवकर निकाल द्यावा असा प्रयत्न केला जात होता. मात्र दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या वकिलांना काहीही घाई नाही असं दिसत होतं. पण आता नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या सुनावणीनंतर या खटल्याचा अंतिम निकाल लागला तर निकालाच्या कोणत्या चार शक्यता आहेत ते पाहूयात. पहिली शक्यता आहे ती म्हणजे शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह हे दोन्ही उद्धव ठाकरेंना मिळेल. यात साहजिकच पक्ष चोरला या पातळीपासून पक्षाशिवाय शिंदे हे नरेटिव्ह शिंदेंना प्रचंड बॅकफूटवर खेचू शकतं. दुसरी शक्यता आहे ती म्हणजे शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे एकनाथ शिंदेंकडे कायम राहील. या परिस्थितीत ठाकरेंकडे मशाल हे चिन्ह कायम राहील. इथे ठाकरेंचा शिवसेना पक्षावरचा क्लेम जाईल, मात्र ठाकरेंचं मशाल हे चिन्ह बऱ्यापैकी घराघरात पोहोचलं आहे. त्यामुळे ठाकरेंना जास्त अडचण होईल अशी शक्यता नाही. परिस्थिती आहे तशीच राहील. आता यातली तिसरी शक्यता म्हणजे एकनाथ शिंदेंकडे असलेलं धनुष्यबाण हे चिन्ह गोठवलं जाईल. सिब्बल यांनीही कोर्टात युक्तिवाद करताना निवडणूक आयोगाला फक्त चिन्ह गोठवण्याचा अधिकार आहे, ते कुणालाही चिन्ह देऊ शकत नाहीत असा मुद्दा मांडला. जर शिंदे यांचं चिन्ह गोठवलं गेलं तर ही गोष्ट ठाकरेंच्या पथ्यावर पडू शकते, कारण ठाकरेंकडे मशाल हे चिन्ह आहे. पण अशा परिस्थितीत शिंदेंना नव्या चिन्हापासून सुरुवात करावी लागू शकते. चौथी शक्यता म्हणजे कोर्ट निवडणूक आयोग ही एक घटनात्मक संस्था आहे आणि अंतिम निर्णय आयोगानेच घ्यावा अशी भूमिका घेऊ शकतं. पण अर्थातच याची शक्यता फार कमी आहे. असं झालं तर मात्र शिंदेंना फायदा होऊ शकतो, कारण महापालिका निवडणुकीत ते शिवसेना हे नाव आणि चिन्हासह उतरू शकतात. पण सुनावणी होऊन सुद्धा पुन्हा निवडणूक आयोगाला निर्णय घ्यायला सांगणं म्हणजे परिस्थिती जैसे थे ठेवण्यासारखी होईल. त्यामुळे ही चौथी शक्यता प्रत्यक्षात येण्याची शक्यता अगदीच नाहीच जमा आहे. आता या चार शक्यतांपैकी दोन शक्यता ठाकरेंच्या पारड्यात जास्तीचं वजन टाकणाऱ्या आहेत. याच दोन शक्यता आता विस्तृतपणे पाहूयात. पहिली शक्यता म्हणजे चिन्ह आणि पक्ष उद्धव ठाकरेंकडे गेलं तर. आता पक्ष आणि चिन्ह हे दोन्ही उद्धव ठाकरेंकडे गेलं तर ठाकरेंना सगळ्याच गोष्टी सोयीच्या ठरतील. मुळात त्यांना पक्ष आपल्याकडून हिसकावून घेतला हे नरेटिव्ह आणखी जोरदारपणे मांडता येईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावापेक्षा फक्त शिवसेना हे नाव वापरणं उद्धव ठाकरे यांच्यासाठी आणखी सोयीचं आहे. त्यात असा निर्णय आलाच तर एकनाथ शिंदेंना फक्त शिवसेना हे नाव वापरता येणार नाही, चिन्ह हातून जाईल आणि आमचीच शिवसेना खरी हा ठाकरेंचा क्लेम कायम राहील. पण आता ठाकरेंकडे धनुष्यबाण हे चिन्ह आलं तर ते त्याबद्दल तिरकी चाल सुद्धा खेळू शकतात. ही चाल म्हणजे आपलं मशाल हे चिन्ह कायम ठेवायचं, कारण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मशाल हे चिन्ह शहरी आणि ग्रामीण या दोन्ही भागांमध्ये पोहोचवलं. विशेषतः मुंबईत ठाकरेंनी दोन्ही निवडणुकांमध्ये मशाल या चिन्हावरच यश मिळवलं. त्यामुळे मशाल हे चिन्ह कायम ठेवणं ठाकरेंच्या फायद्याचं ठरू शकतं. याचवेळी ठाकरे एकनाथ शिंदेंना धनुष्यबाण मिळणार नाही याची जुळणी करू शकतात. साहजिकच धनुष्यबाणाशिवाय मैदानात उतरणं एकनाथ शिंदेंना अडचणीचं ठरू शकतं.
आता दुसरी शक्यता आहे नाव आणि चिन्ह फ्रीज होण्याची. अर्थातच दोन्ही पक्षांना नाव आणि चिन्ह यातलं काहीच न मिळण्याची. आता आधी बोललो त्याप्रमाणे मागच्या दोन निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्षाचं नाव आणि मशाल हे चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवण्यात यश मिळवले. हेच एकनाथ शिंदेंनी या दोन्ही निवडणुकांमध्ये जे यश मिळवले आहे त्यात त्यांच्या वैयक्तिक ताकदीसोबतच शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह यांचा वाटा मोठा होता. तर असं घडलं तर शिंदेंना नवं चिन्ह आणि पक्षाला नवं नाव मिळेल. मुंबई महानगरपालिका निवडणुका तोंडावर असताना शिंदेंना नवं नाव आणि चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवणं अवघड जाऊ शकतं. याच पातळीवर मशाल चिन्हाच्या आधारे उद्धव ठाकरे मात्र प्लसमध्ये जाताना दिसू शकतात. आधीच मुंबई महापालिका निवडणुकीत ठाकरे शिंदेंना जड जातील अशी चर्चा आहे. भाजपच्या महत्वाकांक्षा बघता शिंदेंना कमी जागांवर समाधान मानावं लागू शकतं. अशातच शिंदेंकडे नाव आणि चिन्ह नसेल तर अशा परिस्थितीत शिंदेंना जागा वाटपापासून प्रत्येक गोष्टीत बॅकफुटला जावं लागू शकतं. आधीच शिंदेंची भाजपकडून कोंडी सुरू, शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांकडूनच युतीचा आग्रह सुरू अशा बातम्या सातत्याने येत आहेत. अशातच पक्ष, चिन्ह आणि पर्यायानं शिवसेना हा ब्रँड सोबत नसलेल्या शिंदेंना भाजप किती महत्त्व देणार हा प्रश्न आहेच. त्यामुळेच या दोन शक्यता बघता शिंदेंच्या वकिलांना निकालाची भीती आहे का या चर्चा होताना दिसतायत. आता शिंदेंच्या वकिलांना भीती आहे का हा प्रश्न चर्चेत येण्याचं आणखी एक कारण आहे, ते म्हणजे कपिल सिब्बल यांचा कॉन्फिडन्स. उद्धव ठाकरे यांच्या वतीनं हा खटला लढवणारे मुख्य वकील कपिल सिब्बल आहेत. सिब्बल यांच्याकडे अनुभव आहे, कायदेशीर प्रश्नांवर आणि त्यातल्या राजकारणावर मजबूत पकड आहे. सिब्बल यांच्याकडे असलेला हाच कॉन्फिडन्स बुधवारी कोर्टात झालेल्या सुनावणीत दिसून आला. सुनावणीची तारीख देताना कोर्टानं दोन्ही बाजूंच्या वकिलांना तुमचं म्हणणं मांडायला किती वेळ लागेल असा प्रश्न विचारला, तेव्हा शिंदेंच्या वकिलांचं उत्तर होतं आम्हाला एक ते दोन दिवसांचा वेळ लागेल. पण ठाकरेंचे वकील कपिल सिब्बल यांचं उत्तर होतं आम्ही आधीच आमचं म्हणणं काय आहे हे लेखी स्वरूपात दिलं आहे, तरी सुद्धा सुनावणीवेळी म्हणणं मांडण्यासाठी मला पंचेचाळीस मिनिटं पुरेशी आहेत असं उत्तर ठामपणे दिलं. कपिल सिब्बल यांचा युक्तिवाद आहे की चिन्ह आणि नाव एकनाथ शिंदेंना अन्यायकारक पद्धतीनं देण्यात आलं. निवडणूक आयोगानं राजकीय दबावापोटी आणि नियम तोडून हे केलेलं आहे. नावाविषयी निर्णय घेण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला नाहीच, ते चिन्ह सुद्धा फक्त गोठवू शकतात. आता सिब्बल यांचा पंचेचाळीस मिनिटं पुरेशी आहेत, युक्तिवाद ऐका आणि निर्णय घ्या हा कॉन्फिडन्स महत्त्वाचा का ठरतो? तर कुठल्याही शक्यतेसाठी सिब्बल आणि पर्यायाने उद्धव ठाकरे तयार आहेत. आता जर शक्यता बघितल्या तर पक्ष आणि चिन्ह कायमचं एकनाथ शिंदे यांना मिळण्याचीही शक्यता आहे. पण ज्या पद्धतीनं कपिल सिब्बल सुनावणी घ्याच या मागणीसाठी आग्रही आहेत ते बघता निकाल शिंदेंच्या विरोधात जाण्याची शक्यता आहे का किंवा शिंदेंना डॅमेज करणारा निकाल लागू शकतो का या चर्चांनी जोर पकडलाय. आता या चर्चांना जोर देणारं आणखी एक कारण म्हणजे एकनाथ शिंदेंच्या वकिलांचं डिफेन्सिव्ह मोडवर जाणं. सुप्रीम कोर्टात ॲडव्होकेट मुकुल रोहतगी आणि इतर वकील एकनाथ शिंदेंची बाजू मांडतायत. तुमचं म्हणणं मांडायला तुम्हाला किती वेळ लागेल या प्रश्नावर त्यांनी एक ते दोन दिवसांचा वेळ असं उत्तर दिलं. त्यातही शिंदेंच्या वकिलांना सुनावणी घेण्याची कोणतीही घाई नसल्याचं दिसून आलं.
ते अगदी डिसेंबर महिन्यात सुनावणी झाली तरी त्यासाठी अनुकूल होते. एका बाजूला कपिल सिब्बल पंचेचाळीस मिनिटं बास अशी भूमिका घेत असताना शिंदेंच्या वकिलांनी सुनावणी पुढे ढकलण्यावर जोर दिल्यानं शिंदेंचे वकील डिफेन्सिव्ह मोडवर गेल्याचं दिसून आलं. आता डिफेन्सिव्ह मोडवर जाण्याची गरज कधी लागू शकते, तर निर्णय आपल्या विरोधात जाण्याची शक्यता असताना आणि होणाऱ्या निर्णयाचा आपल्याला आगामी महापालिका निवडणुकीत फटका बसू शकतो याचा अंदाज असताना महापालिका निवडणुका झाल्यावर सुनावणी झाली तर ही गोष्ट शिंदेंच्या पथ्यावरच पडणारी आहे. त्यामुळेच सुनावणीसाठी वकिलांकडून आरामसे भूमिका घेतली जातीये का आणि याचाच अर्थ शिंदेंच्या मनात धाकधूक आहे का, हा प्रश्न पुढे येतोय. थोडक्यात काय, तर एका बाजूनं सुनावणी अगदी डिसेंबरपर्यंत गेली तरी चालेल असा सूर होता, पण दुसऱ्या बाजूला कपिल सिब्बल यांनी पंचेचाळीस मिनिटांचा दाखला देत सलग तीन दिवस सुनावणी घेण्याचा आग्रह केला. आता बारा, तेरा आणि चौदा नोव्हेंबर हे तीन दिवस महापालिका निवडणुकांच्या आधीच असण्याची शक्यता आहे. त्यामुळे सुनावणी पूर्ण झाली आणि निकाल आला तर शिंदेंचा खेळ होऊ शकतो आणि हा खेळ करण्याचा कॉन्फिडन्स आपल्याला फक्त पंचेचाळीस मिनिटं पुरेशी आहेत असं म्हणत कपिल सिब्बल यांनी दाखवून दिलाय. आणि शिंदेंच्या वकिलांनी डिफेन्सिव्ह मोडवर जाणं हे धाकधूक वाढल्याचं चिन्ह आहे. तुम्हाला काय वाटतं, ते तीन दिवस आणि त्या पंचेचाळीस मिनिटात सिब्बल खेळ करतील का? चिन्ह ठाकरेंकडे जाईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.